नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण कंबाईन पूर्वपरीक्षा, परीक्षेचा दिवस आणि राहिलेले हे 3-4 दिवस जे आहेत तर त्याच्याबद्दल काय काय फक्त तुम्हाला एवढ्या दिवसामध्ये करायचे आणि परीक्षेच्या दिवशी काय करायचे त्याच्याबद्दल एक 5च मिनटं फक्त. अंतिम युद्ध कंबाईन फक्त, टॅगलाईनच तशी आहे की फक्त कंबाईन, बाकी आता डोक्यातच काही नाही आलं पाहिजे. काहीही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, सगळ्यांनाच असतात, प्रत्येकाला आता या वेळेमध्ये भीती वाटत आहे, माझा अभ्यास झालेला आहे पण मला आठवेल की नाही, मी जे करतोय करतोय करतोय, मी फास्टमध्ये रिव्हिजन करतोय पण माझ्या डोक्यात काही राहत नाही आहे, हे सगळं मला परीक्षेला आठवेल का, माझा पेपर पूर्ण होईल का, मी तर टेस्ट सिरीजच सॉल्व नव्हत्या केल्या, मी तर आयोगाचे पेपरच सॉल्व नव्हते केले. या सगळ्या सगळ्या गोष्टी आता प्रत्येकाच्या डोक्यात आहेत. प्रत्येकाच्या कितीही परीक्षा दिलेला असला विद्यार्थी तरीसुद्धा परीक्षेला जायच्या आधी मनामध्ये प्रत्येकाच्या भीती असते आणि टेन्शन असतं आणि ते प्रत्येकाला असायलाच पाहिजे, कारण तितक्याच सिरियसली, तितक्याच आत्मीयतेने आणि तितक्याच जबाबदारीने आपण सर्वांनी अभ्यास केलेला आहे. ठीक आहे. सो उरलेल्या या दिवसांमध्ये फक्त एक लास्ट रिव्हिजन तुम्हाला कशी करायची आहे तर ते मी तुम्हाला एक सांगते आणि या शेवटच्या दिवसांमध्ये काय काय करायचं आहे एवढंच, आणि परीक्षेचा दिवस 5-5-5 मिनिटं असं घेऊया. लास्ट रिव्हिजनमध्ये सगळे जेवढे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला एकदा रिवाईज करायचे आहेत. आता हे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कोणते, तर याची PDF, आता मी इथे डिटेल एक्सप्लेन नाही करणार, याची PDF जी आहे तर ती टेलिग्राम चॅनलला टाकली आहे मी. त्याच्यामधले पूर्ण ती एक लिस्ट आहे, ती पूर्ण लिस्ट काढून घ्या. त्याच्यातलं समजा इकॉनॉमिक्स आहे, इकॉनॉमिक्सचे 5-6 चॅप्टर आहेत ते दिलेले आहेत. फक्त काय करायचं, एक दिवस 2-3 तास बसायचं व्यवस्थित, इकॉनॉमिक्सचं जे कुठलं पुस्तक वाचलंय, जे कुठल्या नोट्स वाचल्यात त्या घ्यायच्या, त्याच्यातले ते 5-6 चॅप्टर, लोकसंख्या असेल, त्यानंतर सार्वजनिक वित्त असेल, कर संरचना असेल, LPG असेल, राष्ट्रीय उत्पन्न असेल, दारिद्र्य बेरोजगारी असेल, तर हे एवढेच चॅप्टर घ्यायचे आणि वाचायचे, बास, इकॉनॉमिक्स संपलं. त्यानंतर पॉलिटी घ्यायचं, पॉलिटीमध्ये राज्यपाल असेल, संसद आहे, त्यानंतर केंद्र राज्य संबंधांच्या समित्या असतील, या समित्या घ्यायच्या, मूलभूत हक्क त्यांचे अपवाद बघायचे, मार्गदर्शक तत्व पाठ आहेत, मूलभूत कर्तव्य पाठ आहेत, सगळी कलमं पाठ आहेत, राष्ट्रपतींची कलमं पाठ आहेत, आणीबाणीची कलमं पाठ आहेत, एवढं 2-3 तास करायचं, त्याला ठेवून द्यायचं. भूगोल घ्यायचं, सगळ्या महत्त्वाच्या खाड्या, नद्या, उपनद्या, शिखरं, शिखरांच्या उंचा, त्यानंतर ज्या खिंडी आहेत त्या खिंडी भारताच्या याच्यामध्ये, हे एवढं बघायचं. भारतातल्या मुख्य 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 नद्या बघायच्या, मुख्य मुख्य शहरं बघायची, कुठली देशामधली जी महत्त्वाची शहरं आहेत ती, कुठला एखादा आर्थिक कॉरिडॉर असेल तो, राष्ट्रीय महामार्ग कुठला कुठला नवीन आहे, कुठे कुठे आत्ता बांधकाम चालू आहे, आपल्या महाराष्ट्रात किती आहेत, जास्तीत जास्त राष्ट्रीय महामार्ग आपल्या भारतात आहेत, हे एवढं करायचं, त्याला ठेवून द्यायचं. त्यानंतर सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानात तुम्ही काही करू नका, कारण आत्तापर्यंत तुम्ही जे केलंय ते तुम्हाला पेपरमध्ये आठवणार आहे, 4 ऑप्शनमध्ये आपल्याला ते कळतं. त्यानंतर जर करायचंच असेल तर प्राण्यांचं वर्गीकरण करा, वनस्पतींचं वर्गीकरण करा, संस्था करा, आणि रोग आणि कारके करा, बास एवढंच करा आणि त्याला ठेवून द्या. त्यानंतर गणित मात्र येणाऱ्या प्रत्येक दिवशी आयोगाच्या पेपरमधली 15-15 गणितं जी आहेत ही तुमची झालीच पाहिजेत आणि ती तुम्हाला करायचीच आहेत. ठीक आहे, सतत चालू ठेवायचं, कारण परीक्षेच्या दिवशी इतकी आपली भीती जी असते, दडपण जे असतं, तर या सगळ्यामुळे आपलं असं होतं की आपल्याला साधा गुणाकार भागाकार सुद्धा तिथे बरोबर करता येत नाही, येणारे पाढेसुद्धा आपल्याला परीक्षेच्या वेळी आठवत नाही. हे सगळे आपले अनुभव आहेत प्रत्येकाचे. त्यानंतर तिथे गेल्यावर गुणाकारचा भागाकार, भागाकारचा गुणाकार, एखादा नंबर व्यवस्थित दिसत नाही, एखादी स्टेप आहे, एखादा फॉर्म्युला आहे, तो तिथे वेळेला आठवतच नाही. सो यामुळे अतिशय महत्त्वाचं, जेवढे काही तुमचे फॉर्म्युले असतील ते 2-3 तास बघा, बसा आणि व्यवस्थित प्रत्येक दिवशी हा एक एक म्हणजे एक एक तास प्रत्येक दिवशी तुमची गणितं सॉल्व्ह झालीच पाहिजेत. तेव्हा जो तुम्हाला स्पीड पाहिजे पेपरमध्ये तो तुम्हाला त्या ऐन पेपरमध्ये येणार आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी झाल्या, सगळे विषय मला वाटते झाले. त्यानंतर Current Affairs आहे. Current अफेअर्सची रिव्हिजन तुमच्या सगळ्यांची झालेली असेल, इयरबुक तुम्ही वाचलेलं असेल. 23चं पण करा, 24चं पण करा, जे आत्तापर्यंत केले तेच करा, नवीन अजून काहीही आत्ता या येणाऱ्या दिवसामध्ये करू नका. आणखीन एक की Current अफेअर्सची जी रिव्हिजन आहे तर ती आपण आपल्या बॅचमध्ये 99 रुपयालाच फक्त बॅच आहे, 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ती जॉईन केलेली आहे आणि अतिशय जास्त आउटपुट देणारी बॅच, त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ज्यांचं इयरबुक झालेलं नसेल फक्त त्यांच्यासाठी आहे, ज्यांचं झालंय अजिबात आता एक्स्ट्रा काहीही करण्याची गरज नाही, फक्त ज्यांचं झालं नाही, ज्याला कॉन्फिडन्स नाही, ज्याला काही पुस्तक बंद केल्यावर ज्याला काही आठवत नाही, फक्त त्याच्यासाठी होतं हे. त्यानंतर आता या येणाऱ्या दिवसात रोज तुम्हाला फक्त एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. आत्तापर्यंत जे सांगितलं रिव्हिजनचे मुद्दे काहीही झाले नसतील, काहीही करता आले नाही तरी पण चालेल, पण ही गोष्ट मात्र विसरायची नाही. दररोज 11 ते 12 भले अर्धा तास लक्ष लागू दे, अर्धा तास कॉन्सन्ट्रेशन होऊ दे, पण तो पेपर सॉल्व्ह करायचा आहे. मग कोणते पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायला पाहिजेत आता या येणाऱ्या दिवसामध्ये? आयोगाचे, कंबाईनचे, ग्रुप बीचे, ग्रुप सीचे कोणते? तर 2019, 2020, 2021 आणि 2022 हे असे 4 पेपर घ्यायचे. याचा पॅटर्न वेगळा आहे, याचा पॅटर्न वेगळा आणि या दोघांचे पॅटर्न वेगळे आहेत. 23चा पॅटर्न 22 आणि 23चा थोडा सारखाच आहे. सो हे पेपर सलग म्हणजे आज सोमवार आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असं सॉल्व्ह करायचं. आणि मग या पेपरमधून किती मार्क आले, किती काही बरोबर आलं, किती काही चूक आलं हे नाही करायचं, मार्क किती आले हे नाही करायचं. मग करायचं काय की ह्या पेपरमध्ये ज्या काही तुमच्या 6-7 सिली मिस्टेक झाल्या त्या लिहून ठेवायच्या, त्या वाचायच्या. त्या कधी वाचायच्या? हा दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पेपर सॉल्व्ह करतो तेव्हा ह्या पुन्हा सगळ्या तुमच्या झालेल्या सिली मिस्टेक पुन्हा वाचायच्या. त्यानंतर हा पुन्हा 1 तास लावून पेपर सॉल्व्ह करायचा, हा पुन्हा 1 तास लावून पेपर सॉल्व्ह करायचा. शुक्रवारी आणि शनिवारी एकच काम करायचं, या पेपरमध्ये झालेल्या जेवढ्या काही तुमच्या चुका आहेत या तुम्हाला ओव्हरकम प्रत्येकाला करता येतात आपल्या चुका, कारण त्या आपल्या सिली मिस्टेक असतात, बरोबर ना? आपण सगळेजण त्याला सिली मिस्टेक म्हणतो. तर ह्या सगळ्या सिली मिस्टेक पेपरमध्ये न होण्यासाठी शनिवारी शुक्रवारी हे सतत वाचायचं.
की मी प्रश्न व्यवस्थित वाचलेला नव्हता, अशापासून सिली मिस्टेक पाहिजेत. मी डी नंबरचं ऑप्शन पाहिलेलं नाही, मी बी आणि सी ऑप्शनमध्येच कन्फ्यूज राहिलो, मला आधी ए वाटलं पण मी नंतर बी केलं, तर मला या चुका परीक्षेमध्ये करायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने तुमच्या ज्या काही चुका झालेल्या, ज्या काही सिली मिस्टेक झालेल्या, फक्त शेवटच्या 2 दिवसांमध्ये हेच करायचं आहे, तरच बाकी मुलांपेक्षा 6, 7, 8, 9 मार्क तुम्ही पुढे जाणार आहात. जर हे तुम्ही न करता पेपरला गेलात तर त्या सगळ्या 10-12 सिली मिस्टेक डायरेक्ट पेपरमध्ये होतील आणि डायरेक्ट मग आपण पेपरमधनं बाहेर, कळालं? सो त्यामुळे या 4 दिवसांमध्ये 19, 20, 21, 22 या 4 पेपर कंपल्सरी सॉल्व करायचे. त्यातलं मॅथ्स रिझनिंग कंपल्सरी सॉल्व करायचंच आहे. असं म्हणायचं नाही डायरेक्ट पेपरला बघेन मला तर सगळं येतं, नाही. तुला किती येऊ दे, तुला कितीही येऊ दे, आज सॉल्व करून बघ तुला येतंय का, एवढंच माझं फक्त म्हणणं आहे. कारण काही मुलांचं असं फार असतं, स्वतःपुरतं पण असतं आणि दुसऱ्यांसाठी पण असतं की माझं हे झालंय, माझं हे झालंय, मला सगळं येणार आहे, मला सगळं येणार आहे, मला सगळं येणार आहे. मग सगळं येणार आहे ना, डायरेक्ट पेपरला तू कर. पण ज्याला नाही येत आहे ना, ज्याला वाटतंय ना, इतकासा जरी डाऊट असेल ना तुम्हाला, इतकासा जरी डाऊट आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी परीक्षा पास व्हावं, तर हे पेपर कंपल्सरी सॉल्वच करायचे आहेत, वेळ लावून सॉल्व करायचे आहेत. त्याच्यात जी काही 15 गणितं असतील ती कंपल्सरी न बघता सॉल्व करायची आहेत. मागची उत्तरं बघून उत्तर ह्याचं हे, ह्याचं उत्तर हे, असं सॉल्व करायचं नाही, कळालं? आणखीन एक गोष्ट, हे सगळं तुमचं झालं. आता शेवटचा जो दिवस असेल या दिवशी फक्त आणि फक्त जेवढं काही Current Affairs तुम्ही वाचलेलं होतं, जेवढं काही Current Affairs तुम्ही आत्तापर्यंत रिवाईज केलेलं आहे, तेच फक्त एकदा नजरेखालून घालायचं. त्यानंतर महत्त्वाचं लोकसंख्या हा चॅप्टर आहे, जो की आपल्याला हमखास प्रश्न येणारच आहे, तो एक चॅप्टर जो आहे तो हमखास नजरेखालून घालायचा. त्यानंतर पॉलिटीची जी महत्त्वाची कलमं आहेत, तर ही पॉलिटीची महत्त्वाची कलमं ही सगळी नजरेखालून घालायची आहेत. SDG आहेत, MDG आहे, त्याच्यावर 100% प्रश्न येणार आहे पूर्वपरीक्षेमध्ये, सो ते तुम्हाला नजरेखालून घालायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला नजरेखालून घालायच्या आहेत. आता पुढची 5 मिनिटं म्हणजे पेपरचा दिवस. पेपर हातात आल्या आल्या किंवा पेपर हातात यायच्या आधी अजिबात पॅनिक व्हायचं नाही, अजिबात पॅनिक व्हायचं नाही. ही आपल्या म्हणजे इवन माझंसुद्धा, म्हणजे आपण सगळ्यांचंच आपलं हे असं होतं, कारण आपण खूप चांगला अभ्यास केलेला असतो आणि आपल्याला भीती असते की मी पेपर माझा व्यवस्थित जाईल का, मी पास होईन का, मी एवढं सगळं विचार करून ठेवलेला आहे पुढचा, मग माझं हे सगळं होईल का, मला हे परीक्षेत मला काहीच येत नाही आहे, मग पेपर कसा देऊ, मी तर रिव्हिजनच केली नाही, मी पेपर कसा देऊ, मी तर गणितच सोडवली नाही, माझा पेपर कसा जाईल. हे सगळं जे मागचं आहे ना, हे मागचं सगळं खड्ड्यात घालायचं. फक्त तुमचा पेपर आणि फक्त तुम्ही इतकाच विचार करायचा पुढच्या 1 तासात. या जगातच कोणी नाही, फक्त तुम्ही आणि तुमचा पेपर आहे, एवढाच विचार करायचा. पेपर हातात आल्या आल्या 1 मिनिटं शांत व्हायचं.
ज्या कुठल्या देवाला तुम्ही मानता त्या देवाचं नाव घ्यायचं, 100% घ्यायचं, कारण ते थोडं का होईना किंवा अजिबात का नसे पण ते तुम्हाला तुमच्या मनाला इतकीशी शांती द्यायला पुरेसं असतं. त्यामुळे आणि मग पेपर हातात आल्या आल्या, समजा विज्ञानाचा भाग आला, गणिताचा भाग आला, करंटचा भाग आला, मोठे मोठे प्रश्न दिसायला लागले, मल्टीलायनर प्रश्न दिसायला लागले, मला तो काहीच येत नाही, अजिबात घाबरायचं नाही. पेपर पहिल्या पानापासून न ओपन करता जो मधला भाग असतो की नाही, तर त्या मधल्या भागापासून डायरेक्ट त्या बाजूचा भाग ओपन करायचा, कारण पुढे पुढे सगळे वन लाईनर प्रश्न असतात. आता तुम्ही पेपर सॉल्व्ह कसा करायचा, हे जे 100 प्रश्न आहेत हे 100 प्रश्न सॉल्व्ह कसे करायचे या एक तासामध्ये, जेवढे काही तुम्हाला वन लाईनर प्रश्न दिसतात, आता हे तुम्ही चेंज करू नका. या पेपरमध्ये जी काही तुमची स्ट्रॅटेजी असेल, म्हणजे या 19 ते 21 मध्ये बिनकामाचा पेपर घ्यायचा आणि सॉल्व्ह करायचं नाही, तर ती पेपरला जायची जी रणनीती असते की नाही, ती तुम्हाला या 4 पेपरमध्ये आखायची असते की मला कसा पेपर सोडवता येतो हे तुमचं तुम्हाला माहिती आहे, मला कुठले प्रश्न जास्त सोपे वाटतात हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. काही जणांना मल्टीलायनर प्रश्न सोपे वाटतात, ते लगेच सॉल्व्ह करतात, काही जणांना वन लाईनर सोपे वाटतात, काही जणांना वन लाईनर प्रश्न अतिशय अवघड वाटतात. तर हे तुमचं या 4 पेपरमध्ये ठरलेलं असेल त्याच पद्धतीने इथे सुरुवात करायची आहे. जर तुम्ही म्हणजे अर्धा पेपर आहे हा, इथून मध्ये तुमचा स्टॅपलर असतो आणि इथून मग काय करायचं असतं, पुढचा पेपर तुम्ही सॉल्व्ह करायला घेतला. जे जे प्रश्न तुम्हाला येतात तुमच्या हातामध्ये तो जाडा जो काळा पेन असतो, जो रोरिटोचा काळा पेन असतो, काही मुलांना माहिती नाही अजून, तर तो जाडा काळा पेन 1-2 असं हे केलं, स्वाईप केलं तरी पण तो आपला काळा जो गोल असतो तो लगेच त्याच्याने भरतो, त्यामुळे तो पेन वापरा. काही मुलं सेलोग्रिपरचा पेन नेतात, इतके छोटे छोटेसे पेन नेतात आणि मग 2 मिनिटं त्यांना असा पूर्ण गोल भरायला लागतो, तर ते अजिबात करायचं नाही. त्यासाठी जो रोरिटोचा जो MPSCचा पेन आहे आपला, तर तो घ्यायचा आणि त्याच पेनने, त्याच काळ्या पेननेच तुम्हाला पेपर लिहायचा आहे. जे जे प्रश्न मध्येच पेन्सिल घेतली, मध्येच लाल पेन घेतला, मध्येच निळा पेन घेतला, असलं काहीच करायचं नाही पेपरमध्ये. जो काळा पेन एकदा हातात घेतला तो खाली ठेवायचा नाही. तुम्हाला जो जो प्रश्न येतो तो तो तुम्ही लगेचच त्याचं उत्तर जे तुम्हाला वाटतंय ते तुम्ही काय करणार आहात, तिथे टिक करणार आहात तुमच्या क्वेश्चन पेपरवर. त्यानंतर जो प्रश्न समजा तुम्हाला येत नाही, हा मल्टीलायनर आहे, हा मला येत नाही, पुढच्या पानावर हा येत नाही, तर त्याला लगेच लगेच असं गोल करायचं, त्या क्वेश्चन नंबरच्या इथे गोल करायचं, म्हणजे ते नंतर आपल्याला पुन्हा त्या प्रश्नांकडे यायचं आहे, त्यामुळे तिथे गोल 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 करत जायचं. त्यानंतर जे जे प्रश्नांची आणि टाईम न तुमची नजर, एक नजर असायला पाहिजे तुमच्या घड्याळावर, किती वेळ झालाय, किती वेळ झालाय, हे तुमच्या सतत डोक्यात असायला पाहिजे. पेपर सोडवत चाललोय, इतका स्लो स्पीड चालू आहे, इतका फास्ट चालू आहे की अर्ध्या तासातच 70-80 प्रश्नांचे गोळे करून झालेत, अजिबात असं करायचं नाही. कारण ते काय असतात माहिती आहेत का, न वाचलेले प्रश्न असतात.
ते प्रश्न आपण केअरफुली वाचलेलेच नसतात आणि मग गोळे केल्यावर आपल्याला आठवतं अरे ह्या प्रश्नाचं उत्तर हे होतं, आणि नंतर ते आपल्याला बदलता येत नाही आयोगाच्या आन्सर कीमध्ये, त्या आन्सर पेपरवर ते आपल्याला नंतर बदलता येत नाही. कळलं? त्यामुळे केअरफुली प्रश्न वाचायचा. आता समजा तुमचे पहिल्या याच्यामध्ये 20च प्रश्न तुम्हाला आले सगळ्या पेपरमध्ये, तेवढे 20 गोळे, 25 गोळे, 30 गोळे, 40 गोळे जे काय असतील ते पटापट करत जायचे. आन्सर की तुमच्या या बाजूला असली पाहिजे आणि तुमचा क्वेश्चन पेपर या बाजूला असला पाहिजे. इथे हा प्रश्न वाटला लगेच इथे गोल करा. जर समजा तुम्हाला असं कन्फ्युजिंग वाटत असेल तर तुम्ही जसं आधी सॉल्व्ह केले तसं करा. तसं कन्फ्युजिंग वाटत असेल तर समजा हा एका पेपरचे हे किंवा एका पेजवरचे किंवा पॉलिटीचे 15 प्रश्न झाले, हे पॉलिटीचे 15 प्रश्न काय करायचे, गोल करून घ्यायचे. मग तुम्ही भूगोलाचे घेतले, सोपं असतं, भूगोलाचे 15 प्रश्न घेतले, भूगोलाचे इथे काय करून घेतलं, व्यवस्थित त्याचे गोल जे आहेत ते भरून घेतले. त्यानंतर करंट अफेअर्समध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे मनाला पहिलं वाटेल तेच तुमचं उत्तर असेल. हे उत्तर तुम्ही बदललं तर मात्र तुमचं उत्तर चुकणार आहे. कारण कसं असतं, जेव्हा आपण करंट अफेअर्सची रिव्हिजन करत असतो, करंट अफेअर्स आपण सतत वाचत असतो, तेव्हा आपल्याला आपल्या डोक्यामध्ये त्याचं उत्तर त्या वाक्याच्या नंतरच असतं. म्हणजे समजा असं आहे की काय संविधान भवन घ्या, तर संविधान भवन जे आहे ते कुठल्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे, तर संविधान भवन पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तर हे वाक्यच आपल्या डोक्यात फिक्स असतं. त्यामुळे जेव्हा आपण प्रश्न वाचतो आपल्या तोंडातून लगेच त्याचं उत्तर येत असतं. त्या उत्तर आल्या आल्यास लगेच त्याला काय करायचं आहे, टिक करायचं आहे. करंट अफेअर्सचा प्रश्नाचं उत्तर अजिबात चेंज करायचंच नाही. दुसऱ्या वेळेस जे वाटतं ना उत्तर ते चुकीचं असतं. मग तेव्हा आपल्याला दुसऱ्या कुठल्या तरी प्रश्नाचं उत्तर जे आपण त्याच्यानंतर वाचलेलं असतं ते आपल्याला आठवत असतं. त्यामुळे ते अजिबात चेंज करायचं नाही. ही एक गोष्ट डोक्यात राहू दे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा व्यवस्थित झाला, त्याच्यानंतर मॅथ्स रिझनिंग जे आहे त्याला कमीत कमी शेवटची 20 मिनिटं तुमची राहायला पाहिजेत. शेवटची 15 मिनिटं जी आहेत ही तुम्हाला राहायलाच पाहिजेत. आणखीन आता समजा तुमचा पेपर झाला, तुम्ही सगळे आता गोळे भरलेले आहेत, आता फक्त मॅथ्स राहिलेलं आहे तुमचं, तुम्ही मॅथ्सकडे आलेले आहात. आता मॅथ्सकडे आल्यानंतर एक प्रश्न झाला लगेचच गोल करायचा, हा एक प्रश्न झाला लगेचच गोल करायचा, कारण थोडंच येत असतं आपल्याला, थोडंच सॉल्व्ह करता येतं. मॅथ्स पण सॉल्व्ह करताना मॅथ्सचे प्रश्न, मॅथ्स म्हणजे गणिताचे प्रश्न आधी सॉल्व्ह करायचे. मोठे मोठे रिझनिंग, मोठे मोठे पझल त्याची प्रॅक्टिस झाली नाही आणि बाळा आमचा इथे पेपरमध्ये हे पझल सॉल्व्ह करायला बसतो, अजिबात करायचं नाही. कारण काय होतं, ते पझल नसतं घरात सॉल्व्ह केलेलं, मग तिथे कुठून सुचणार आहे आपल्याला? अरे डावी बाजू कुठली, उजवी बाजू कुठली, उत्तर पश्चिम वायव्य आग्नेय काहीच आठवत नाही तिथे आपल्याला. आणि पेपरमध्ये ॲक्च्युअल सिच्युएशन अशी असते, आपण सगळ्यांनी पेपर दिलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे ते मोठे मोठे पझल ते अजिबात लगेच सॉल्व्ह करायला घ्यायचे नाही. माझे 6-7 गणितं समजा सॉल्व्ह करून झालेली आहेत, ज्याला फॉर्म्युला टाकला ते गणित माझं लगेच सॉल्व्ह झालं. ती गणितं जी आहेत, एक गणित झालं लगेच, एक गणित झालं लगेचच त्याचा काय करून घ्यायचा असतो, उत्तरपत्रिकेत गोल करून घ्यायचा, नाहीतर ते राहून जातं आपलं. आणि अशा पद्धतीने मग तुमचं जे काही रिझनिंग असेल, तुमचं वेन डायग्राम असतील, सोपे आहेत, ब्लड रिलेशन आहे, त्यानंतर दिशादर्शक आहे, त्यानंतर तो पायथागोरसचा प्रमेय असतो, इकडून इकडे गेला तिकडून तिकडे गेला, त्यात पायथागोरसचा प्रमेय लावायचा असतो. तर ही सोपी सोपी रिझनिंग आहे ती निवडा. ती गृहीतके, निष्कर्ष, अनुमान कितीही सोपं वाटलं वरून बघायला तरी सोडवायचं नाही पहिल्या याच्यामध्ये, ते लास्टला ठेवायचे सगळं. आधी मार्क मिळवा आणि मग जे तुम्हाला सॉल्व्ह करायचे ते सॉल्व्ह करत बसा. कळालं? ज्याची जास्त प्रॅक्टिस आहे ते तिथे सॉल्व्ह करा. आत्ता येणाऱ्या दिवसामध्ये गणितांच्या पण महत्त्वाच्या जे हे आहेत घटक आहेत तर ते मी त्या इम्पॉर्टंट जे मुद्दे आहेत त्याच्या PDF मध्ये टाकलेले आहेत. आता या उरलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला ते पॉसिबल असेल तर तुम्ही तेवढे टॉपिक जे आहेत तर तेवढे करून घ्या. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जसं आपण मगाशी म्हणालो की अशा पद्धतीने तुम्ही जे हे 4 पेपर सॉल्व्ह कराल, या 4 पेपरवरूनच तुमची जी पेपरची स्ट्रॅटेजी आहे तर ही पेपरची स्ट्रॅटेजी ठरणार आहे. त्यामुळे तशाच पद्धतीने अतिशय आत्मविश्वासपूर्वक परीक्षेला जायचं आहे. येणाऱ्या या 4 दिवसांमध्ये, 5-6 दिवसांमध्ये प्रत्येकाची प्रचंड चिडचिड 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 होत असते. माझं हे नाही झालं, माझं ते नाही झालं, माझे हे नोट्सच मिळत नाही आहेत, माझं हे पुस्तकच मिळत नाही आहे, माझं हे हरवलं, माझं ते हरवलं, मी याच्यात सगळं लिहिलेलं होतं, माझं ते हरवलं. असू द्या, पेपरमध्ये तुम्ही अभ्यास केलाय, तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, तुम्ही आत्मीयतेने आणि जबाबदारीने अभ्यास केलेला आहे, कारण तुमच्या पास होण्यावर तुमचं अख्खं कुटुंब जे आहे तर ते अवलंबून आहे. त्यामुळे तितक्याच कर्तव्य दक्षतेने आपण प्रत्येकाने अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे परीक्षेत तुम्हाला आठवणारच आहे. तुमचे प्रामाणिक प्रयत्न जे आहेत, तुमची जी आत्मीयता आहे, या परीक्षेवर एकंदरीत असणारं तुमचं जे प्रेम आहे आपल्या सगळ्यांचं, हे सगळं तुम्हाला त्याचं फळ तुम्हाला त्या परीक्षेमध्ये मिळणारच आहे. आणि त्यामुळे अति न घाबरता, न पॅनिक होता, अत्यंत निगेटिव्ह विचार न करता, माझा अभ्यास नाही काही झाला, माझं हे नाही झालं, माझं ते नाही झालं, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार बाजूला ठेवायचा. जे जे महत्त्वाचं आत्ता आहे तेवढं तेवढं मी करणार आणि मग मी डायरेक्ट परीक्षेला जाणार आहे. मी 4 पेपर सोडवलेले आहेत, मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे, मला माहिती आहे कुठल्या प्रश्नाचं उत्तर मला येतं, मला कुठलं येत नाही. आणखीन एक गोष्ट, एक महत्त्वाची अतिशय गोष्ट आहे, या येणाऱ्या दिवसांमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला येत नाहीत किंवा एखाद्याने तुम्हाला विचारलं, काही हुशार असतात जे विचारतात की बाबा तुला हे येतं का रे, तुला त्याची उंची माहिती आहे का रे, तुला ह्याची खिंड माहिती आहे का रे, तुला हे माहिती आहे का रे, अजिबात त्यांच्या नादाला लागायचं नाही. त्याला म्हणायचं तुला येतं ना बास, तू पेपरमध्ये आलं तर तुली, मला नको येऊ दे. पण बिनकामाची त्यांनी विचारलं म्हणून ती गोष्ट आठवत बसायची नाही. आठवल्यानंतर ती गोष्ट चुकीचीच लक्षात राहते, हे कायम लक्षात ठेवा. आणि त्याला असं म्हणायचं, मग तुला येत असेल तर तू मला सांगून टाक, परीक्षेत प्रश्न आला तर मला लिहिता येईल, असं करायचं आणि त्या गोष्टीतनं बाजूला व्हायचं. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आठवत बसायचं नाही. जसं की आता मी म्हणाले की त्रिपुरा पर्यटन आहे, तर त्रिपुरा पर्यटनाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला नियुक्त केलं? मनु भाकर आहे. मनु भाकरला कुठल्या मंत्रालयाचं ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेलं आहे? किंवा आता नवीन 106वी घटना दुरुस्ती आहे, त्याच्यामध्ये कुठे कुठे आरक्षण दिलेलं आहे, कुठलं राज्य आहे, कुठलं केंद्रशासित प्रदेश आहे, हे तुम्हाला आठवत नाही ना, तर आठवत बसू नका.
हे तुम्हाला परीक्षेत ऑप्शन आल्यावर लगेच आठवणार आहे, त्यामुळे ते आत्ता आठवत बसायचं नाही. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित तुम्ही सगळ्यांनी वर्षभर 2 वर्ष आपण सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे. हा सगळ्या अभ्यासाचं चीज पेपरमध्ये 1 तासामध्ये आणि नंतर येणाऱ्या आन्सर कीमधून सगळ्यांना त्याचं तुमच्या प्रामाणिकपणाचं यश फळ तुम्हाला मिळणारच आहे तुमच्या यशाच्या रूपाने. सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटचं की आपली जी करंटची बॅच आहे त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फक्त 11 व्हिडिओ आहेत, त्याच्यात ती संपूर्ण कव्हर होणार आहे. आणि जेवढ्या विद्यार्थ्यांनी आपल्या कुठल्याही बॅचेसला प्रवेश घेतलेला असेल, कुठल्याही बॅचेसला PYQ analysis असेल किंवा कोणतीही बॅच असेल, तर बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार 3 दिवस आपण त्याच्यात 3 तासांचे म्हणजे एक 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 तास स्ट्रॅटेजी लेक्चर आहेत. सो कुठलीही बॅच असेल तर त्या दिवशी टेलिग्राम चॅनल फक्त जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा अपडेट मिळेल. लाईव्ह लेक्चर असणार आहे ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण परीक्षेचा जो अप्रोच आहे तर त्या अप्रोचबद्दल त्यात आपण बोलणार आहोत. ठीक आहे. सो सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. खूप छान पेपर लिहा, स्वतःवरती संपूर्ण विश्वास ठेवा, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि बिंदासपणे पेपरला जा आणि यश मिळवून या. ठीक आहे, थांबूया आपण इथे.